ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सुरळ गावात जय श्रीरामाचा जयघोष. आज प्रभू श्रीराम अयोध्येत आले. या दैदिप्यमान सोहळ्याच्या निमित्ताने सर्वत्र देशात जणू काही दिवाळी साजरी होत असल्याचं चित्र पाहावयास मिळालं. त्याच पार्श्वभूमीवर सुरळ गावागावातील ग्रामस्थ व युवा वर्ग, महिला मंडळ एकत्र येत चांगल्या प्रकारे भक्तिमय भावाने प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची पूजा आरती करून प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद घेतले.
युवकांनी बाईक रॅली काढून आनंद व्यक्त केला. यावेळी त्या एकोणीसशे ब्याण्णवच्या लढ्यातील सुरळगावचे दोन कारसेवक गेले होते. विद्याधर मनोहर बागकर आणि कैलासवासी सुधाकर रघुनाथ ठाकूर यांचे शब्द सुमनाने आभार मानण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित महेश्वर बागकर, रोशन चव्हाण, जगन्नाथ भोसले, भाग्यवान बागकर, सतीश ठाकूर, राज बागकर, मनीषा आगरे, तेजस्विनी बागकर, सायली ठाकूर, जिया भोसले, सिद्धी बागकर, समीक्षा मुर्डेकर व ग्रामस्थ महिला मंडळ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.